नमस्कार, मी ए जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा ॲग्रोवरती खूप स्वागत. शेतकरी बंधूंनो, आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे दुष्काळ सदृश परिस्थिती आणि ही दुष्काळ सदृश परिस्थिती किती भयानक आहे आणि किती भयावह आहे आणि याच गंभीर विषयावरती आजच्या या सत्रामध्ये आपण चर्चा करणार आहोत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर इतर सर्व पिकं घेणाऱ्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, गेल्या काही काळापासून आपल्या राज्यामध्ये भयंकर असं दुष्काळ सदृश वातावरण तयार झालेलं आहे. कारण गेली वर्षभर जून जुलै म्हणजे जो खरीपाचा सीझन होता तो पूर्णपणे पाऊस न पडता गेलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग असेल, मराठवाड्यातला बहुतांश भाग हा दुष्काळग्रस्त तालुके किंवा मंडळ म्हणून जाहीर झालेला आहे. अशा या सर्व एकंदरीत परिस्थितीचा आढावा आजच्या विषयामध्ये आपण घेत आहोत. मित्रांनो, होतं काय तर ही परिस्थिती जी आहे ह्या परिस्थितीने पुढचे आता चार ते पाच महिने आपल्याला साधारण जूनपर्यंत पाऊस पडेपर्यंत काढायची आहेत. यामध्ये कशा प्रकारे नियोजन करायचं याही बद्दल आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. होतं काय, द्राक्ष बागा सध्या टँकरने पाणी चालू आहे, त्याचबरोबर कोणी टोमॅटो केलंय, कोणी काकडी केलंय, तरीही अशा परिस्थितीमध्ये टँकरला साधारण दिवसभरामध्ये एक हजार एवढा एक टँकर जरी टाकलं तर पाण्याचा आणि त्या भाड्याचा जो खर्च आहे तो एक हजार रुपये आहे. आणि साधारण एक ते दोन महिन्यापर्यंत आपल्याला ही टँकर्स चालू ठेवावी लागतात, म्हणजे तीस आणि तीस साठ हजार हा वाढीव खर्च एका द्राक्ष बागायतदाराचा होत आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर एक किलो द्राक्ष तयार करण्यासाठी आपल्याला तीस रुपये या प्रमाणामध्ये खर्च येतो. हा खर्च आपण एका शेतकऱ्याच्या संपूर्ण लागवडीपासून ते द्राक्ष काढणीपर्यंत इथपर्यंतचा जो आढावा आहे, जो दैनंदिनी आहे, याप्रमाणे एक किलो द्राक्षाचा खर्च हा तीस रुपये प्रमाणामध्ये आज रोजी येतो. सद्यस्थितीमध्ये द्राक्ष बागेला काय भाव लागतोय तर साधारण पस्तीस ते चाळीस रुपयांच्या दरम्यान. आणखीन क्वालिटी जर थोडीफार इकडे तिकडे असेल तर साधारण आपल्याला सव्वीस सत्तावीस रुपये एवढा द्राक्ष भाव मिळत आहे. पण सद्य परिस्थिती पाहायला गेली तर आज रोजी एक किलो द्राक्षाचा जो दर आहे तो तीस ते चाळीस रुपये या दरम्यानच आहे. काही जणांची क्वालिटी थोडी इकडं तिकडे असेल तर त्या ठिकाणी व्यापारी ते द्राक्ष पंचवीस रुपयांपर्यंत किंवा त्याहीपेक्षा कमीपर्यंत खरेदी करत आहेत. यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणावरती भरडला जात आहे. अशा प्रकारचा जर द्राक्ष भाव असेल तर अजिबात हे द्राक्ष पीक आपल्याला परवडणार नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज रोजी आपण द्राक्ष बागा ह्या भरपूर खर्च करून जगवत आहोत किंवा जगवण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या शेतकरी बांधवांच्या दोन तीन वर्ष किंवा पाच वर्षाच्या नवीन नवीन वयाच्या ज्या द्राक्ष बागा आहेत अशा शेतकऱ्यांनी त्या द्राक्ष बागा पाणी असेल तर त्यांना जगवण्याचा प्रयत्न करावा किंवा नसेल तर आपण इतर पर्याय पाहावेत. त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत पाहायचं झालं तर गेली वर्षभरामध्ये जो काही सरकारच्या पॉलिसीज होत्या, जी काही धोरणं होती, यामध्ये इम्प म्हणजे आपल्याला एक्सपोर्टचं जे धोरण होतं सरकारचं, त्या धोरणामध्ये चाळीस चाळीस टक्के जो निर्यातीवरती टॅक्स लावला किंवा निर्यात बंदी सरकारने केली होती, ही कांदा उत्पादकांच्या अगदी बोकांडी पडलेली होती. आज रोजी देखील कांदा उत्पादकांच्या बाबतीत जो निर्णय सरकार घेत आहे तोही अत्यंत चुकीचा आहे. पंचावन्न टनांपर्यंत पंचावन्न हजार टनांपर्यंतची निर्यात ही अतिशय मूर्खपणाची आहे. त्याचबरोबर इतर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत पाहायचं झालं तर या ठिकाणी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत ही तीच कथा आहे. साधारण पाचशे रुपये वीस किलोचं कॅरेट जात असताना आज रोजी त्याचा देखील भाव अडीचशे रुपये एवढ्यापर्यंत खाली पडलेला आहे. म्हणजे निम्म्याने टोमॅटोचे भाव उतरलेले आहेत. हे देखील त्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप धोक्याची घंटा आहे, कारण एवढा मोठा खर्च, त्याचबरोबर पाण्याचा हा वाढलेला खर्च, एकंदरीत हे सर्व पाहता जे आपण एक लाख रुपयेपर्यंत उत्पन्न घेत आहोत तर त्याचे फक्त आणि फक्त एक लाख रुपयेच होत आहेत. म्हणजे ना नफा ना तोटा या तत्वावर आपण शेती करत आहोत की काय, अशी शंका तयार झालेली आहे. या परिस्थितीमध्ये सर्व द्राक्ष बागायतदारांनी किंवा इतर शेतकरी उत्पादकांनी सद्यस्थितीमध्ये ज्या काही सरकारच्या धोरणं आहेत, जेव्हा ज्या काही पॉलिसीज आहेत यावरती विचार करून आपल्या पीक पद्धतीमध्ये थोडासा बदल करणं, त्याचबरोबर आपल्या उत्पादनाचं मार्केटिंग हे आपणच करणं, याच उपाययोजना आपण स्वतःच कराव्या लागतील. कारण तुम्हा शेतकरी बांधवांचा तारणहार कोणीही नाहीये. गेली पंधरा वर्ष आपण पाहत आहोत कोणत्याही सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणत्याही ज्या उपाययोजना आहेत त्या केलेल्या नाहीत. स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत त्यातली महत्त्वाची शिफारस म्हणजे M S P, minimum support price, किम किमान आधारभूत किंमत, ही जी मूलभूत गरज शेतकऱ्यांच्या बाबतीत ही जी एक मूलभूत गरज आहे, खरंच आज रोजी सरकारने एखाद्या उत्पादनाला शेतकऱ्याच्या जो काही भाव ठरवून दिला आहे त्याच्या खाली व्यापारी त्या उत्पादनाची खरेदी करतात. हा एम एस पी जो घटक आहे म्हणजे जो आपला याचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी आज रोजी दिल्लीसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आंदोलन करत आहेत. ही मागणी जी आहे अतिशय महत्त्वपूर्ण मागणी आहे आणि ही सरकारने या मागणीचा विचार करून या मागणीची खरोखरच अंमलबजावणी करून एक मिनिमम सपोर्ट प्राइस कायद्याच्या कक्षेमध्ये आणून त्याच्या खाली कोणत्याही शेती उत्पादनाची खरेदी होऊ नये याबद्दल सरकारने खूप मोठं पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना या गोष्टीचा खूप फायदा होईल. असो, सरकारने याबाबत विचार करावा, काजू खावे, बदाम खावे आणि सरकारला थोडीशी अक्कल यावी आणि हे अक्कल शेतकऱ्यांच्या हितासाठी ठरावी. त्याचबरोबर आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे दुष्काळाचं वातावरण तयार झालेलं आहे किंवा खूप भयंकर आणि तीव्र स्वरूपाचा दुष्काळ गेल्या महिनाभरापासून त्याची चाहूल लागलेली आहे. बहुतांश गावांमध्ये टँकर्स आज रोजी म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये टँकर चालू झालेले आहेत. यावरून आपण या दुष्काळाची भयंकरिता म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणाची तीव्रता जाणू शकतो. हा दुष्काळ इतका भयंकर असणार आहे. या दुष्काळामध्ये जनावरांचे मोठ्या प्रमाणावरती हाल होतील. शेतकऱ्यांना वैरणीसाठी म्हणजे जनावरांच्या खाद्यासाठी खूप मोठ्या अडचणी येतील. त्याचबरोबर शेतीमध्ये पिकांना तर सोडाच, प्यायला देखील पाण्याच्या खूप मोठ्या प्रमाणावरती अडचणी येतील. त्यासाठी सर्व लोकांनी किंवा जनतेने किंवा शेतकरी बांधवांनी आजपासून पाण्याचा जो वापर आहे किंवा उपयोग आहे तो अतिशय काळजीपूर्वक आणि कमी प्रमाणात करायला पाहिजे. ज्यांच्याकडे ड्रीप इरिगेशन नावाचं हत्यार आहे किंवा तंत्र तंत्रज्ञान आहे त्याचा योग्य वापर आपण करावा. आठ लिटरचं डिस्चार्ज असलेलं ड्रीप आपण दोन घंटे एका दिवसासाठी चालू करावं आणि सोळा लिटरचा डिस्चार्ज असलेलं जे ड्रीप आहे ते फक्त एक घंटे एका दिवसाला चालू करावं. अशाप्रमाणे आपण एक ते दोन दिवसाचा ॲड जो कालावधी आहे तो आपण जमिनीनुसार ठरवावा. जर हलक्या स्वरूपाची जमीन असेल तर प्रत्येक दिवसाला आपण त्याप्रमाणे पाणी द्यावं. जर भारी काळी कसदार जमीन असेल तर दोन ते तीन दिवसाचा गॅप आपण त्या ठिकाणी टाकू शकता आणि पीक आपलं जगवू शकता. त्याचबरोबर पाण्याचा वापर जो आहे जनावरांसाठी किंवा इतर आपल्या घरगुती वापरासाठी आपण करत असाल तर त्या ठिकाणी देखील त्या पाण्याची बचत करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पाण्याची ही बचत म्हणजेच या दुष्काळामध्ये दुष्काळाशी दोन हात करण्याचं आपलं साधन आहे. पाण्याची मोठ्या प्रमाणावरती बचत करा, ह्या दुष्काळाशी दोन हात करा. लवकरच ला निनोचा जो प्रभाव आहे त्या प्रभावाने पाऊस पडण्याची दाट तीव्रता अनेक हवामान तज्ज्ञांनी किंवा आपल्या हवामान विभागाने दर्शवलेली आहे. पुण्याचं जे हवामान प्रयोगशाळा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला येत्या जूनमध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस चालू होईल. आपला पुढचं वर्ष तरी अतिशय चांगलं जावं. गेलं वर्ष हे जे वर्ष होतं पावसाने आणि सरकारने आपल्या मागे हात धुवून लागून अतिशय शेतकऱ्यांचा काटाच काढलेला आहे. परंतु येतं वर्ष आपल्यासाठी सुखाचं जाईल, समाधानाचं जाईल. त्यासाठी निराश न होता अतिशय सकारात्मकपणा मनामध्ये ठेवून चांगल्या प्रकारची शेती करण्यासाठी नवीन ऊर्जा भरा आणि येत्या काळामध्ये लवकरच पाऊस पडून चांगले हिरवेगार लसलशीत पिकं आपण पाहावीत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे जे व्हिडिओ आहेत ते पाहायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नवीन गोष्टी ॲड करू, नवीन तंत्रज्ञान जे काय आहे ते तंत्रज्ञान या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करीन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एका पाणी देण्याच्या पद्धतीबद्दल चर्चा करणार आहोत. ती पद्धत खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ती पद्धत सध्या ज्या लोकांच्या फळबागा आहेत अशा लोकांना खूप मदतगार ठरणार आहे. त्या पद्धतीसाठी आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यासाठी पाहायला विसरू नका. आणि आजच्या या व्हिडिओच्या व्हिडिओच्या आपण तुमच्याकडून जी अपेक्षा आहे ती म्हणजे सबस्क्राईब करणं आणि शेअर करणं. धन्यवाद.